आता डॉक्टर म्हणले यूट्यूबवाले का तुम्ही?
मोबाईलवर एडिटिंग करायचं, मोबाईलवर टाकून द्यायचं सगळ्यात.
म्हणलं हा आम्ही यूट्यूबवाले. हा आता आम्हाला सोडलं, म्हणलं हिला सोडते ना की. हा सोडतं जाण्यासाठी जायचं ना घरी. हा बघा हात सुजलाय बघितलं.
सकाळ
मग ते दो
झालं, चला दोन्ही चला, काढा दोन्ही चला.
सुई काढायची.
एक हा.
जरा आता काढायची झाली की.
हा, झालं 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 झालं.
हे झालं ना ग, किती ओरडतीस तरी.
तर फायनली राधाचं बिल पेड केलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो
तिकडे बघू नको.
बिल पेड करायच्या अगोदर इथं मेडिकलची तुमची काय उधार राहिली का त्यासाठी मित्रांनो इथं आपल्या बिलावरती ह्यांची सही घ्यायला लागते. हा
आदरवर चला.
झालं झालं काढली आता सुई सुई काढली हो, सुई काढली झालं.
हे काय? हां हां.
चला चला चला, पाणी पी पाणी पी
पाणी पी थोडं, चला. गबाळ गोड चला.
चॉकलेट पाहता की चॉकलेट पाहता की बाटली नाही तर.
पाणी पी पाणी पी. इथं बघा एक्सरे आणि लॅब ह्यांचं पण बिल पेड आहे का ह्यासाठी पण ह्यांच्या सह्या घ्यायच्या त्या. चाललं म्हणा.
हा, बाय बाय.
हा चला बाय बाय. हा चला तुम्ही पण लवकर या, येतो. चला आता बिल पेड करतो आणि राधूला घेऊन येतो. तर प्रियंका आहे घरी. चला तर मित्रांनो आता निघालोय फायनली. तर इकडं राधू झोपली इकडं बघा. आणि दुसऱ्या वॉर्डमधले मध्ये आणले येतं आता दुसरं म्हणजे I C मधून काढून जनरली वॉर्डमध्ये आणले. तर आज सकाळ सकाळी डॉक्टर आले ते. तर आजचा पाचवा दिवस आहे ॲडमिटचा.
अ, ही तुमची बेडशीट आहे का?
तर डॉक्टर म्हणले हा हेच आहे हेच आहे
होय, तीच आहे का आपली?
आ, खाली होती फार लांब तिकडं.
हेच आहे. होय मग पडली असं वाळू घातल्यावर.
कुठं होती? इथं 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 खाली
नाही नाही, गाडी होती खाली लांब.
गाडीवर.
तर आज तुम्हाला सांगतो आज डिस्चार्ज देणार आहेत डॉक्टर म्हणले आज फाईल घेऊन जावा, आज बरं वाटतंय तर नॉर्मली पोटात दुखतंय तर औषधावरती कवर होईल.
अहो तर काय अशी पुरं पाणी सांडलं जमिनीतून वाळू पडतं त्या कट्ट्यावर. पुन्हा बघायला गेली, पुन्हा बघायला गेली तर तिथं नव्हतीच.
तर आता आम्ही निघालोय घरी.
हातासाठी आली होती अशी खाली हाताशी
अहो, गाडी होती.
राधूला नारळ पाणी.
टाकली तुम्ही.
हां ठीक आहे बाजू ठेवते तर. तर आज जाणार आहे आम्ही घरी आता. आता प्रियंकाला घेऊन जाणार आहे मी पोरांना घरी. दुपारनं डायरेक्ट यायचं, बिल करतील घेऊन जायचं.
तेव्हा आता
राधू झोपली बघा.
जेवढं बोललं तेवढं आपल्याला दिसतं.
राधू म्हणते जाऊ नको मम्मी.
धर
बोलतो का मोबाईलवर दिसतं.
हा
हो, बाय बाय बाय. काय आमचं बी टाकतं काय युट्यूबला?
तुम्ही पण आता दिसताय.
धर हिला.
कुठं सगळ्या होय आता बाय बाय बाय.
झोपले ना आता कालवाच करेल चालले म्हणलं.
तुमच्यापाशी मोबाईल आहे का?
नाही, आहे की घरी.
आहे, टाकला तुम्हाला त्याने टाकलं, त्याने टाकलं का नाही?
हा दिसणार तुम्ही पण.
त्या सुद्धा मोबाईल दिसतं माझ्या.
झोपली म्हणून माहित नाही, उठले की कालवा करेल.
राधू बाबा राधू झोपले. सकाळ सकाळी डॉक्टर आले ते मुता डॉक्टर म्हणले यूट्यूबवाले का तुम्ही?
मोबाईलवर एडिटिंग करायचं, मोबाईलवर टाकून द्यायचं सगळ्यात मोबाईल.
म्हणलं हा आम्ही यूट्यूबवाले. बरं आज सोडू का सोडायचं जायचं घरी?
आमचा हिरो आहे, युट्यूब आमचं चालू आहे, त्याच्यामुळे आमचं कामच ते.
म्हणलं हा जायचं. मग सोडतो म्हणले कारण आजचा पाचवा दिवस आहे. मग फाईल नेली आपली इथली, बिल करतात.
आमचं
चल इकडे बाबू, ते राधूकडे जाते बघितलं का? चल इकडे.
काय करते? घे दोन्ही पण पिशव्या. चल. तर निघालो आता आम्ही घरी. हा चल, ती मोठी पिशवी घेतो. तर चला मित्रांनो, आज पाचवा दिवस आहे. तर सामान वगैरे घेतलंय, कारण की जी इथं नाही लागणाऱ्या वस्तू का कपडे हातराय पांघरायचे हे ते समधीच ह्यात घेतल्यात, त्यात भांडे ते डबा वगैरे हे ते. तर घेऊन आता निघालोय घरी. आणि आता फक्त इथं मोजकं ठेवलं, नारळ पाणी, गलास वगैरे, ब्रश वगैरे, ही काय छोट्या पिशवी जाईन, दुपारनं टीचर देतील.
आता होते एक चपली आता मी बाथरूम मध्ये कोणी कोणतरी दिले आता.
निघालोय आता आम्ही. चला, आणि हिला लवकर बरे हो म्हणा. आता आम्हाला सोडलं म्हणलं हिला सोडते ना की, हा सोडते ना तुला.
ती शुगर कमी जास्त होती ना.
हा
आता जे आता चप्पल घेतली आता मी बाथरूम गेलो तेव्हा चप्पल होती.
नेली असेल कोणी, कोणाची कोणाची चप्पल आहे मग राहू दे, मग येतील मग ही करताना
माझी. हा, आता मी गेलती घालून बाथरूमला जाऊन आता आली.
नेली असेल अजून कोणतरी. चला, हिच्या डोळ्यावर एका डोळ्याने बघते, बघितले असं एक डोळा दाखव की हिला. हा चला, सकाळ सकाळ मस्तपैकी सूर्य उगवलाय, सूर्याने दर्शन दिलंय. आणि इकडं आई ही आले सोडवायला. आता ह्यांना घरी ठेवतो, आता घरीच ऑन the spot. चला
आणखी इकडे गाडी इकडे.
आलो की गाडी इकडे लावली. चला मित्रांनो, आता काय करतो, घरी ह्यांना सोडतो, नंतर मी रिटर्न येतो. राधू एकटीच आहे वर. चला तर मित्रांनो, आता निघालोय फायनली घरी. आता पुढं ओम बसलाय पिशवी घेऊन, माग प्रियंका, माग डुग्या माव. डुग्या माव वर बघ. तर डुग्या माव ही आम्ही चाललोय घरी, वापस येणार आहे मी रिटर्न फ्रेश होऊन. चल ओम. तर फायनली घरी आलोय बघा सामान घेऊन. आता कोण आहे घरी बघू आपण.
अयो.
चला चल, ती बाय उचल ओके खालच का भाई, कपडे धुवायचे ते बाहेर पिशवी.
पिशवी बाहेरच राहते.
चला ती उचल ओम.
तर मित्रांनो घरी आलो, फ्रेश झालो, आंघोळ्या वगैरे केलं.
हा कमी
दुर्गा मा पण इकडं झोपला, ओम हे हाय, मामा पण आहेत. आणि आता हॉस्पिटलमधून कॉल आलता की बाबा बिल तुमचं तयार करून ठेवलंय, पेड करा आणि तुमचं पेशंट घेऊन जावा आणि बाकीचं काय औषध गोळ्यावरती तुम्हाला काय असेल ते कवर होईल दुखणं.
मला शंभर तुम्हाला शंभर शंभर चारशे ग्राम शंभर मला यायला कमी
तर सरांना आजचा पाचवा दिवस आहे मित्रांनो, आज डिस्चार्ज दिलेला आहे. डॉक्टर म्हणले बरं वाटलं तर डिस्चार्ज देतो, म्हणलं बरं वाटतं आता राहिलं समजा उलटी हे ते पोटा दुखायचं, तर आता राधू बरे नॉर्मल तर ते औषध होईल.
चारशे हां ती जाते आठवण जाते ती त्याला काय लागत नाही म्हातारी जाते.
तर मग मी म्हणलं तसं काय नाही. मग डॉक्टर म्हणलं ठीक आहे घेऊन जावा.
काय नाही लागत त्याला, काय लागत नाही.
तर डिस्चार्ज दिला आहे. तर तुम्हाला सांगतो आता बिल पेड करतो आणि राधूला घेऊन येतो.
तुमच्या खात्यात पैसे पडतात इथं शंभर गेले आणि चारशे राहिले.
तर प्रियंका आहे घरी, ओम पण आहे, स्वयंपाक पण आता काय डबा येणार, डायरेक्ट घेऊनच येतो मी. तर निघालो हॉस्पिटलला आणायला.
हां
तर इकडं मामा पण आहेत. तर चला बघूया किती बिल होतंय आणि राधूला घेऊन येतो.
रातला काय खायचं ते विचारायला डॉक्टरना.
आणि आज तुम्हाला सांगतो अमावस्या पौर्णिमा आहे, बरेच यूट्यूब फॅमिलीने सांगितलं असं कर तसं कर, नारळ कुठं कापूर त्या गोष्टी पण करायच्या, तेव्हा पण एक स्पेशल ब्लॉग बनवेन मी. चला बाय. तर मित्रांनो आजचा पाचवा दिवस आलो हॉस्पिटलमध्ये. हे बघा हॉस्पिटल आहे असं. तर आज राधूला सोडायचं आहे, डिस्चार्ज दिलाय. तर आता मी घ्यायला आलो आहे. तर चला आता बिल पेड करतो मी तिकडं. तर मित्रांनो हॉस्पिटलमध्ये पोचलोय आता आणि राधू तयारच आहे घरी जाण्यासाठी. जायचं ना घरी? हा बघा हात सुजलाय बघितलं का, पण मलम वगैरे आहे. बिल पण तुम्हाला सांगतो पावती दिलेली बिलची, आता खाली जाऊन मी पेड करणार आहे. कृष्णा पण आलाय. कृष्णा कोणाबरोबर आला तू? हा हम्म हो आप बरोबर आलाय, आप आले तर.
आपासोबत
आणि आलोय आता हॉस्पिटलमध्ये. तर बाकी सामान तर घरी नेले, अजून आतमध्ये सामान काय आहे हाय हाय. इकडं आपा पण आल्यात, पप्पा पण आल्यात माझ्याबरोबर. तर चला आता खाली जातो, बिल पेड करून येतो. काय औषध राहिले ते,
ते का नंतर विचारतो बाबा.
काय औषध राहिले ते ते पण रिटर्न करायचे. ते पाठीमाग होती बघा आडमाटी.
चप्पल घालून जायचं का? चप्पल जायचं नाही, नको चप्पल काढ.
तर राधू आता चांगली खेळायला लागले, बघितलं बघा राधू. होय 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 डेंजर दिसतोय.
किती गेला काढावं लागतं कुठे काढायचं?
बघा की पप्पा कसं दिसतंय.
हा बर बर.
काका काका इकडे ना.
हा काय रे बाळा, काय दाखवतो काय ते?
हे बघा ना हाताला काय करत.
ती नसतं निघत बाहेर, गबस काय पण माग नको मला.
चला
ती बाहेर निघत असतोय, मासा मागतोय त्यातला.
चला बिला चला बिलाचे महत्वाचे आपल्याला.
हे हॉस्पिटलचं अकाउंटिंग आहे इकडं. तर इथं बिल पेड करतात. हा तुम्ही खाली कशाला आला रे? खाली कशाला आला तुम्ही?
खेळून दे, खेळून दे, खेळून खेळून मोकळा आपल्याला खेळून दे.
तिथं बिल पेड करतात. तिथं पाच हजार डिपॉझिट भरला होता, आता राहिलेलं बिल पेड करतो.
पोटात दुखते का तुझ्या?
पप्पा ही बोलतात त्यांच्याशी.
बिल पेड करायच्या अगोदर इथं मेडिकलची तुमची काय उधार राहिली का त्यासाठी मित्रांनो इथं आपल्या बिलावरती ह्यांची सही घ्यायला लागते. मानसी Somnath Waghmare यांचं काय बाकी आहे का, तर आपण नील केलेली इथली पूर्ण रोखीने सारं मेडिकल आणलेलं आहे. मग काय इथं समोर अकाउंट आहे, इथं बिल पेड करायचं. तर इथं ह्यांची सही घेतं ह्याच्यावरती.
इथं ना इथं बिल पार आहे म्हणून हे केले.
तर इथं नो देव म्हणजे
नील आहे.
निलय मेडिकल पूर्ण रोखीने घेतलेलं आहे. आता इथं दिले की इथं बिल आपलं पेड करायचं. तर बघा एक्सरे आणि लॅब ह्यांचं पण बिल पेड आहे का ह्यासाठी पण ह्यांच्या सह्या घ्यायच्या त्या.
कुठं आहे ॲक्सिडेंट? कुठं आहे?
एक्सरेचं कुठे काय घेतच इथं असं ह्यांच्या सह्या घ्यायच्या.
विचारलं
तर रिसिट निघलं.
त्यांना बी विचारतो आपल्याला राहतो.
हा नाही नाही आली रिसिट म्हणल्यावर काय.
कॅश देणार मला. हा आलं.
तर बिल पेड केलं आहे बघा मित्रांनो. आणि आता निघालो आहे आम्ही, राधूला डिस्चार्ज भेटलाय. चला तर बिल पेड केलं हे तर आणि पावती दिलेली आपल्याला बिलाची. निघालो आता आम्ही. तर फायनली राधाचं बिल पेड केलेलं आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सांगतो चांगली सर्व्हिस आहे इथं, सुविधा आणि मोठा डॉक्टर हे देव माणूस मानलं जातं. आणि तुमच्या कमेंटच्या माध्यमातून पण तुम्ही सांगता की बाबा पहिल्यांदा दादा तिथं न्याय पाहिजे होता. आणि इकडं जेवढे पण आहेत सर्व्हिसला जे कामाला आहेत स्टॉप समजायचा इतका छान आहे, इतकं बाहेर राधाची काळजी घेतली आणि खणखणीत केली बघा. आणि इकडं बिल पण पेड केलं, ह्यांनी पण सहकार्य केलं, बिल कमी पण करून दिलं आपल्याला.
कमी करून या.
धन्यवाद. चला राधू, तुला आता घरी न्यायचं या, तुला कसं वाटतं या? तर एवढं सामान म्हणजे मेडिकलचं राहिलेलं आहे, हे वापस करायचं आता. आणि दुसरं औषध लिहून देतात राधूला, ते घेऊन यायचं. चला हे द्यायला परत चालू आहे, हे चालू
मग ते दो
झालं, चला दोन्ही चला काढा, दोन्ही चला.
सुई काढायची.
हां, झालं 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 झालं.
बघा आता सुई काढायची.
हे झालं ना ग, किती ओरडतीस तरी.
स्वीकारताना वरडणार आहे ते. हो, दुखतं ना थोडं.
झालं, केलं मोकळं तुला बघ. लय नको हात हलू.
थोडंसं दुखते, सुई दुखते थोडीशी.
झालं. हो काढली सोय.
काढा, दुखलं पाहिजे आता.
बस बस. हा
हा सांगितले, आता सांगितले.
दुखतंय तिथं. तू तिकडे बघ, तिकडे बघू नको.
दुखते सर.
चला.
झालं झालं, काढली आता सुई, सुई काढली हो, सुई काढली.
हे काय? हां, चला.
झालं, चला चला चला.
पाणी पी थोडं, चला.
पाणी पी, पाणी पी,
गबाळ गोड चला.
चॉकलेट पाहता की चॉकलेट पाहता की बाटली नाही का प्यायला.
पाणी पी, पाणी पी. काढली ना सुई आता, झालं.
येते प्यायला चला.
चला
दुखते दुखत मग दुखते.
चला चला चला. झालं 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 झालं. हो हो हो, हे बघ, हे बघ, ह्या बाळाची गाडी घेऊन जा.
हा, चला बस रडू, चल जरा
चला, बाय बाय कर, आम्ही चाललो म्हणा.
हा, बाय बाय.
हा चला, बाय बाय. हा चला, तुम्ही पण लवकर या, येतो. चला चला.
सामान ते रग घ्या की तेवढी रग द्या त्यांच्याकडे, पिशवी बाटल्या तुम्ही टाका, रग घेऊन.